नमस्कार मंडळी, तर अशी Veg Biryani तुम्ही घरी तयार केली केली आहेत का? नाही? तर चला मग रेसिपी बघूया. तर मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती राईस तुम्ही जर तुम्हाला आवडता, तुम्हाला कोणता तांदूळ आवडत असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी ॲड करून तो भिजत घालायला ठेवायचा. त्यानंतर लसणाच्या दोन तीन कळ्या, मिरची, जिरं आणि आलं ह्याचा एक ठेचा तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला व्हेजिटेबल्स घ्यायचे आहे, तर फ्लावर, गाजर, मटार आणि बटाटा घ्यायचा, त्यामध्ये ठेचा टाकायचा, गोड दही घ्यायचं आणि बिर्याणी मसाला ॲड करायचा आणि हे मिश्रण छान एकजीव करायचं आणि तसंच ते पण झाकून ठेवायचं. आपल्याला मीठ आणि तिखट पण वरून टाकायचं आणि ते मिश्रण झाकून ठेवायचं. त्यानंतर आपल्याला एका कढईत छान असे बारीक काप केलेले कांदे घ्यायचे, लांब लांब आकाराचे, आणि ते परतून घ्यायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये लवंग, विलायची, दालचिनी आणि तेजपत्ता घालून त्यात ते तांदूळ ॲड करून त्याला ऐंशी टक्के भात शिजवून घ्यायचं. त्यानंतर पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता दुसऱ्या पातेल्यात मी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये ते भाजीचं मिश्रण, त्यावरून आपल्याला तो राईस टाकायचा आहे आणि कांदे आणि कोथिंबीर. त्यानंतर परत एकदा राईस टाकला मी आणि कांदे आणि कोथिंबीर परतले आहे. त्यामध्ये एक वाफ होऊ द्यायची छान आणि त्यानंतर रेडी आहे आप आपली घरी बनवलेली Veg Biryani.